या खरीपाचं परतफेड असते ती पुढच्या सीझनला असते, त्या तांत्रिक गोष्टी आहेत त्यातल्या. पण मुळामध्ये शेतकरी राजा उद्ध्वस्त झाल्यानंतर राज्यामध्ये एकूण जे आता अन्नधान्य उत्पादन असतं त्याला भविष्यात त्रास होऊ शकणार आहे हे निश्चित आहे. त्यामुळे आता सगळ्यात महत्वाचं काय, तर अतिवृष्टी झाली तर न भूतो न भविष्यती अशी झाली आहे. त्यामुळे त्याच्यावर इलाज केला पाहिजे. तो जसं आपण अपघात झाल्यानंतर अपघातग्रस्ताला सगळ्यात पहिल्यांदा उचलून हॉस्पिटल नेतात आणि मग उपचार करतात, मग ते पुढे सर्जरी करायची का, मग काय करायचं, पहिलं प्राण वाचवणं हे गरजेचं असतं. तसं आत्ताची परिस्थिती जी आहे ती तातडीने शेतकरी उभा राहील अशी मदत करणं आहे आणि त्या दृष्टीने ही मदत आहे. आता तुम्ही जे पुढे प्रश्न विचारले त्याच्यात की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका किंवा राजकीय हेतू, हे बघा म्हणजे प्रत्येक सरकार म्हणत राहतं की आयुष्यात पुरामध्ये राजकारण करू नका, दुष्काळात राजकारण करू नका, भूकंपात राजकारण करू नका, पण ते जे काही अनाऊन्स करतात ते आम्ही कसं दिलं असं छाती काढून सांगतच राहतात पुढे, आणि त्यातनं पुढे राजकारण होतच राहतं. म्हणजे आपण याच्यावर अतिवृष्टीग्रस्त शेतकरी जे आहेत त्यांच्या प्रती पूर्ण संवेदनशील राहून हे बोलायला हवं की 31,628 कोटीची जी काही आता त्यांनी भरपाई दिलेली आहे ती कशी ठरवतात, तर आपल्या ऑडियन्सला कळावं म्हणून जसं मागेही म्हणालो की नजर आणेवारी पूर्वी करायची, मग आपल्याला नजरेने कळतं किती पीक आलं होतं आणि ते नष्ट झालंय का. तसं साधारणपणे त्या त्या गावात तलाठी, ग्रामसेवक सगळ्यांकडनं रेकॉर्ड्स असतात. आणि नवीन पद्धत म्हणजे आता हे फडणवीस आणि हे लोक मुळातच भाजपवाले टेक्नॉलॉजीचा खूप वापर करतात, तसं सॅटेलाइट इमेजरी वापरणार आहोत. त्यामुळे समजा माझं क्षेत्र 5 एकर आहे पण मी लागवड किती केली आहे, मग काय पेरलंय, कारण याचं सगळं रेकॉर्ड अवेलेबल असतं. साधारणपणे नुकसान आणि या सगळ्याचा अंदाज घेऊन मला वाटतं हे पॅकेज तयार केलं गेलंय. आणि ते पॅकेज करताना 31,628 कोटी शेतकऱ्यांना देणार, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय त्याचे पंचनामे होतात, त्याचे डॉक्युमेंट्स होतात आणि मग त्यामुळे आत्ता ऑलरेडी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, म्हणजे कालच मुख्यमंत्र्यांनी जे नाशिकमध्ये सांगितलं माध्यमांना, त्याच्यामध्ये साधारणपणे 21,000 कोटी रुपये जे आहेत ते थेट खात्यामध्ये जमा होणार आहेत शेतकऱ्यांच्या.